छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात स्वच्छ भारत मिशन आणि जलजीवन मिशनचे काम जलद गतीनं होण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती.
वेरूळ सभागृहात आयोजित या बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत घनकचरा, सांडपाणी व्यवस्थापन, ऑडिफ प्लस, सार्वजनिक शौचालय, वैयक्तिक शौचालय लेखा तसेच जल जीवन मिशन अंतर्गत नळ जोडणी, हर घर जल, पाणी गुणवत्ता तपासणी, नल जल मित्रबाबत संपूर्ण आढावा घेऊन डिसेंबर 2024 अखेरपर्यंत काम पूर्ण करणे, जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये 20 शोषखड्डे तयार करणे तर 15 वित्त आयोगाच्या निधी खर्च करणे बाबत सूचना दिल्यात. घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन, ऑडिफ प्लस, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत व जलजीवन मिशनबाबत संपूर्ण मार्गदर्शन जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन पक्षाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांनी केले.